नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, रब्बी सीझनमध्ये कमी पाण्याची गरज व कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन देणारे पीक म्हणून हरभरा पिकाकडे बघितलं जाते. हरभरा पिकातील पाणी व्यवस्थापन हा साधा वाटणारा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हरभरा पिकाचं जर पाणी व्यवस्थापन चुकलं तर परिणामी आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट होते. जर आपल्याकडे हरभरा पिकाला जास्त प्रमाणात पाणी दिले गेले तर हरभरा पिकामध्ये मुळकूज, मुळसड यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव होऊन हरभरा पिकात जास्त प्रमाणात मर होऊन हरभरा पिकात उत्पादन घट होते किंवा आपण जर हरभरा पिकात कमी प्रमाणात पाणी दिले गेले तर अशा वेळेस सुद्धा आपल्या उत्पादनामध्ये घट येते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हरभरा पिकाचं पाणी व्यवस्थापन कसं करायचं याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. हरभरा पिकाचं पाणी व्यवस्थापन हे दोन गोष्टीवर अवलंबून असतं. एक म्हणजे आपण कुठल्या प्रकारची जमीन हे हरभरा पिकासाठी निवडतो व दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिकाच्या अवस्थेनुसार आपल्याला हरभरा पिकात पाणी व्यवस्थापन करणे गरजेचे असते. शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे भारी स्वरूपाची जमीन असेल अशा जमिनीमध्ये आपल्याला हरभरा पीक हे जवळपास एका पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे येते. अशा अवस्थेमध्ये आपण हरभरा घाट्या भरण्याच्या अवस्थेमध्ये पाणी दिलं पाहिजे किंवा ज्या शेतकरी बांधवांकडे मध्यम ते भारी स्वरूपाची जमीन आहे अशा शेतकरी बांधवांना हरभरा पिकाचं पाणी व्यवस्थापन करता वेळेस आपल्याला हर आवश्यकतेनुसार हरभरा पिकाला फुले लागण्याच्या अगोदर व फुले घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला हरभरा पिकाला पाणी व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. परंतु ज्या शेतकरी बांधवांची जमीन हलक्या स्वरूपाची आहे अशा जमिनीमध्ये आपल्याला हरभरा पिकाला पहिलं पाणी हे पंचवीस ते तीस दिवसानंतर द्यायचे आहे. दुसरं पाणी हे आपल्याला हरभरा पिकाला फुले लागण्याच्या अगोदर म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या अवस्थेमध्ये द्यायचे व तिसरे पाणी हे आपल्याला हरभरा पिकाला घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये द्यायचे आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, जे दुसरं कंडिशन आहे ती म्हणजे हरभरा पिकाला पाणी व्यवस्थापन पिकाच्या कंडिशनवर कधी द्यावा. हरभरा पिकाला आपल्याला फुले येण्याच्या अगोदरच पाणी व्यवस्थापन करायचं आहे, कारण की आपण हरभरा पिकाला फुले लागते वेळेस पाणी दिले तर अशा वेळेस आपल्या हरभरा पिकाची अतिरिक्त वाढ होते, पीक जास्त माजते, परिणामी काय होते की फुलाची गळ होते, परिणामी आपल्या उत्पादनामध्ये घट येते. त्यामुळे आपल्याला हरभरा पिकाला फुले लागण्याच्या अगोदर पाणी व्यवस्थापन करायचं आहे व दुसरं पाणी हे आपल्याला हरभरा पिकाला घाटे लागण्याच्या अवस्थेमध्ये द्यायचे. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो, आपल्याला जमिनीच्या प्रकारानुसार व आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार हरभरा पिकात पाणी द्यायचे. यामध्ये तुम्हाला परत एकदा सांगतो की हरभरा पिकाला जर आपण ओलून हरभरा पीक पेरत असेल तर हलक्या जमिनीमध्ये आपल्याला हरभरा पिकाला पहिलं पाणी हे पंचवीस ते तीस दिवसाच्या अवस्थेमध्ये द्यायचं आहे. दुसरं पाणी हे हलक्या स्वरूपात जमिनीमध्ये आपल्याला दुसरं पाणी हे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या अवस्थेमध्ये द्यायचे व तिसरे पाणी हे आपल्याला घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये द्यायचं आहे. तर ज्या शेतकरी बांधवांची जमीन हे मध्यम ते भारी स्वरूपाची असेल अशा शेतकरी बांधवांनी हरभरा पिकाला एकदा फुल लागण्याच्या अगोदर पाणी व्यवस्थापन करायचं व नंतर पाणी व्यवस्थापन हे आपल्याला हरभरा पिकाला घाटे भरण्यावर ज्यावेळेस करायचं आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, शक्यतो समजा नव्वद टक्के शेतकरी बांधव हे हरभरा पिकाला स्प्रिंकलरनेच पाणी देत असतात. त्यामुळे ब-, आपण जर स्प्रिंकलरने पाणी देत असेल तर एका वेळेस आपल्याला एका क्षेत्रामध्ये एक तीन ते चार तासापेक्षा जास्त वेळेस आपण स्प्रिंकलरचा एक टप्पा लावू नये, कारण की जर हरभरा पिकाला जास्त प्रमाणात पाणी गेलं तर त्यामध्ये मुळकूज, मुळसड यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव होऊन आपल्या हरभरा पीक जळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे हरभरा पिकाला व्यवस्थापन करायचं आहे. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.